Delhi Capital असं वाटलं होतं की यावर्षी ही टीम आपल्याला नक्कीच फायनलमध्ये पाहायला मिळणार आहे, पण भावांनो तसं नाही झालं. असं वाटलं होतं दोन हजार वीस नंतर Delhi Capitals आपल्याला पुन्हा एकदा फायनलमध्ये जाताना दिसणार आणि यावेळेस नक्कीच फायनल किताबी जिंकणार. पण भावांनो, आता नशिबात काय असतं काय माहिती, प्रत्येक वेळेस ही टीम आपला शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करते. दोन हजार वीस नंतर असं वाटलं होतं की दोन हजार पंचवीस ला आपल्याला एक नवीन चॅम्पियन पाहायला मिळणार आहे आणि ती म्हणजे टॉप फोर मध्ये असलेली Delhi Capitals. सुरुवातीच्या पाच मॅच मध्ये फक्त एक मॅच हरून ही टीम आपल्याला टॉप मध्ये पाहायला मिळाली होती आणि त्यानंतर असंही वाटलं की Delhi Capitals आता टॉप फोर मध्ये आपल्याला दिसणार नाही. त्याचं कारण म्हणजे काय, तर पहिल्या पाच मॅच मध्ये जी टीम आपल्याला चार मॅच जिंकून टॉपला होती आणि जी टीम आपले पहिले पाच मॅच मध्ये फक्त एक मॅच जिंकून जी बॉटमला होती ना, जी नवव्या क्रमांकावर होती ना, ती टीम आपल्याला प्लेऑफ मध्ये पाहायला मिळाली आणि Delhi Capitals एलिमिनेट झाली. कसं भावनो, प्रत्येक वेळेस बघितलेलं स्वप्न पूर्ण होत नसतं, पण प्रत्येक वेळेस एक आशा असती की आपण यावेळेस का होईना पण नक्कीच I P L चा किताब जिंकणार आहोत. ज्या पद्धतीने प्रत्येकाला माहित आहे की स्वप्न पाहिलं होतं दोन हजार वीस नंतर दोन हजार पंचवीस ला चॅम्पियन बनायचं, पण ते पूर्ण होऊ शकलं नाही आणि दिल्ली कॅपिटल्सने यावेळेस आपल्याला शेवटचा निरोप दिला. दोन हजार पंचवीसचा शेवटचा मॅच हा पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स मध्ये खेळविण्यात आला. दिल्ली कॅपिटलचा हा शेवटचा मॅच तुम्ही पाहिलाच असेल. समीर रिझवीची ती बॅटिंग, क्लास बॅटिंग, एक नंबर बॅटिंग. मॅच हारला म्हणजे Delhi Capitals, या दिल्ली कॅपिटल्सचं नाव कमी होणार नाही. यावेळेस नाही तर पुढल्या वेळेस आपल्याला Delhi Capitals प्ले ऑफ पोस्टर तरी दिसेल किंवा फायनल नेताना सहित दिसणार आहे. पण भावांनो, खरंच असं वाटलं नव्हतं की Delhi Capitals दोन हजार पंचवीसच्या प्ले ऑफ मध्ये सहित पोहोचणार नाही, असं खरंच वाटलं नव्हतं. प्रत्येक वेळेस के एल राहुल सरांची ती बॅटिंग, क्लासिक बॅटिंग भावांनो, एकच नंबर बॅटिंग. के एल राहुल सरांनी प्रत्येक वेळेस आपला शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक वेळेस त्यांनी जी स्कोर बनविणारा एक नंबर स्कोर भावांनो, ज्या पद्धतीने के एल राहुल बॅटिंग करीत होते ना, त्याच पद्धतीने त्यांची टीम सहित त्यांना सपोर्ट करीत होती. प्रत्येक प्लेअर आपला शंभर टक्के देत होता. प्रत्येक प्लेअर मला असं वाटत होतं की Delhi Capitals आपल्याला यावेळेस नक्कीच फायनल पोस्टर पोहोचणार आणि I P L चा पहिला किताबी जिंकणार, पण नशिबाने साथ दिली नाही आणि ह्या वेळेस सहित आपल्याला Delhi Capitals प्लेऑफच्या बाहेर पाहायला मिळाली. खरंच भावांनो, असं तुम्हाला वाटलं होतं की Delhi Capitals फायनल मध्ये दिसणार नाही? प्रत्येकाला वाटलं होतं Delhi Capitals फायनल मध्ये जाणार. प्रत्येक वेळेस प्रत्येक मॅच मध्ये प्रत्येक प्लेअरच्या मेहनतीमुळे आपल्याला माहिती होतं की Delhi Capitals यावेळेस आपल्याला फायनल मध्ये नक्कीच दिसणार आहे. ज्या पद्धतीने के एल राहुल सर बॅटिंग करीत होते ना, एकच नंबर. के एल राहुल सरांची ती पारी, पाचशे प्लस रन I P L दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी बनविलेले आहे. आणि ज्या पद्धतीने पहिला मॅच तुम्ही पाहिला असेल, पहिल्या मॅच मध्ये आपल्याला करुण नायर सरांचा ही कमबॅक पाहायला मिळाला. हा, ही Delhi Capitals यावेळेस बाहेर पडली, पण ज्या प्लेअरचा कमबॅक व्हायचा होता ना त्या प्लेअरचा कमबॅक आपल्याला ह्या मॅच मध्ये पाहायला मिळाला आहे. दिल्ली कॅपिटल्सच्या मॅच मध्ये आपण बघितलेलं आहे की प्रत्येक प्लेअर आणि प्रत्येक प्लेअरची खेळी कशी होती. K L Rahul sir performance down होता, पण I P L मध्ये आल्यानंतर आणि ही खेळी आता ह्याच पद्धतीने जर के एल राहुल खेळत राहिले तर म्हणून टेस्ट सिरीज तर आपलीच आहे. आणि प्रत्येक मॅच पाहिल्यानंतर असं वाटलं की Delhi Capitals नक्की जिंकणार, पण जाऊ द्या, यावेळेस नाही तर next time. Thank you Delhi.